धावत्या एसटी बसमध्ये एकावर कोयत्यानं हल्ला करण्यात आलाय. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये ही घटना घडली आहे. समोरच्या जखमी समोरच्याला जखमी केल्यानंतर हल्लेखोरानं स्वतःलाही जखमी करून घेतल्याची माहिती प्रवाशांनी दिली. katewadi मध्ये एसटी आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान हा हल्ला नेमका का करण्यात आला हे अजून कळू शकलेलं नाही, पण समोरच्याला जखमी केल्यानंतर मारेकऱ्यानं स्वतःलाही जखमी करून घेतलेला आहे असं प्रवाशांनी सांगितलंय. katewadi मध्ये बस आल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. baramatiच्या indapurमधली ही घटना आहे.
baramatiहून indapurकडे जाणाऱ्या एसटी मध्ये कोयत्यानी वार करण्यात आलेला आहे आणि याच एसटी मध्ये मी आहे जी katewadi या ठिकाणी आली असता एका प्रवाशानं दुसऱ्या प्रवाशावरती कोयत्यानं वार केले आणि या ठिकाणी जो कोयत्यानं वार करणारा व्यक्ती आहे, इसम आहे, तो जखमी झाला आणि तो पुढं पळत katewadiच्या दिशेने गेला. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं जे आहे ते प-, का-, इथले जे नागरिक आहेत ते जमा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
baramatiहून गाडी ही indapur निघाली होती.
हा.
ती दोन अं, व्यक्ती पाठीमागे बसले होते, पण पॅसेंजर असल्यामुळं कोण काय घेऊन बसले हे कोण अं, सांगू शकत नाही कोणी.
हा. हा, हा.
एवढ्या गर्दी असल्यामुळं baramati indapurला गर्दी भरपूर असते, सर्व लोकांना माहित आहे.
हा. हा,
पण मी तिकीट काढत काढत सेंटरपर्यंत, गाडीच्या सेंटरपर्यंत गेलो, अर्ध्या लोकांपर्यंत.
हम्म.
पाठीमागे काढायचं तिकीट बाकी होतं, तर त्याचं भांडण नव्हतं काय नाही, डायरेक्ट शेवटला बसला होता, त्यानं कोयता काढला की डायरेक्ट त्याच्या मानावर वार करायला चालू केला.
हा. हा प्रकार जो आहे तो एसटी मध्ये घडलेला आहे, तो भयंकर आहे. पोलीस प्रशासन याच्यावरती काय कारवाई करणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन जीवन सह जयदीप भगत, ABP Majha, katewadi, Baramati.